जय श्रीराम जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. आज अ, जय हिंद करिअर अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन आहे. तर त्या सरांची इच्छा होती की वर्धापन दिनाचा पण ब्लॉग करावा. तर अ, निघालोय आता अकॅडमीत चला. वर्धापन दिनाचा कार्यक्रम विठ्ठल आशा मंगल कार्यालय इथे आहे सोनगावमध्ये. सगळेजण तिकडेच निघालेत पहा.
जय सामाजिक शिक्षण संस्था संचलित श्री जवळपास सात वर्षाच्या नंतर हे आठवा अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी होत आहे. माननीय डॉक्टर मनीषाताई पुणेकर यांचा सत्कार. माननीय डॉक्टर.
माननीय सुजाता पाटील मॅडम. माननीय सचिन पडवळ सर.
विद्या पडवळ यांचा सत्कार संयुक्त राष्ट्र संस्थापक अध्यक्ष राज राजवी केटर्स दीपाली जाधव जाधव सर यांना विनंती करतो सत्कार करायचा आहे. नंदा पडवळ यांचा सत्कार बालाय सर करतील. गोमाटे सर.
पाठीमागे राहिलेला नाहीये. दुश्मनाच्या घरामध्ये घुसून त्यांना त्यांची अवकात दाखवण्याचं काम भारतीय वीरांनी केले.
राजर्षी शाहू पतसंस्था मॅनेजर राहुल पाटील सतीश बाबूराव जगताप आणि स्वप्नील घाटगे या.
मंचावर असतील मंचासमोर असतील आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मी खरं तर सगळ्यांचे नाव सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत सर्वच अनुभवी आहेत सर्वच सन्माननीय. परंतु वेळेअभावी जसं की माझ्या आधी एक लोक बोलले की तारा आमच्या मतदारसंघात एक दोन लग्नाच्या भेटी आहेत एक दोन कार्यक्रम आहेत त्यामुळं सर्वांना आदरपूर्वक नमस्कार व क्षमा मागून मी सर्वात प्रथम आदरणीय सर व मॅडमचे आठव्या वर्धापना दिन दिनानिमित्त आपल्या सातारचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेबांच्या वतीनं मोरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रविराज.
तर आणि जनरली मी काय बघितलेलं आहे मी एम पी एस सीचे पण क्लासेस घेतलेले होते. मी एक्स एअरफोर्स आहे. आपल्या मुलांना काय वाईट वाटून घेऊ नका. आता आम्ही इथं गुरुजन वर्ग बसलेले आपण रिटर्नमध्ये फार पाठीमाग असतो.
म्हणजे तुमचा पहिला आभार व्यक्त केला पाहिजे की तुम्ही ज्या देशाला गरज आहे त्या गरजेला उभा करणारा हा तुमचा पुढचा भारताचं भविष्य तुम्ही उभे करत आहात त्याबद्दल तुमचं या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. कारण भरपूर जणांची इच्छा आहे की आपला पोरगा इंजिनियर झाला पाहिजे आपला पोरगा कुठे एखादा उद्योगपती झाला पाहिजे आपला पोरगा कुठे राजकीय वसा वारसा चालवला पाहिजे. पण मला तर वाटतंय की सर तुम्ही घडवत असणारी जी देशाला गरज आहे आणि यांच्यामुळे इतर राज्य सुरक्षित आहेत असं घडवण्याचं काम करताय त्याबद्दल तुमचं करल तेवढं कौतुकही कमीच आहे. कारण की पाहिलं तर सध्याचा युग मोबाईलचा आणि इंस्टाचा आहे. हल्लीची पोरं पोरी बापाला इंस्टाला फॉलो करतात हे सुद्धा कळत नाही. पण इथं पाहिलं तर इथं मोबाईलचा उल्लेख नाही. इथं फक्त घडला पाहिजे. देशाच्या नाही तर स्वराज्याच्या सेवेसाठी घडला पाहिजे. या ऐतिहासिक सातारा शहर म्हणलं सातारा जिल्हा म्हणला रावखंड महाराष्ट्र जरी म्हणला तर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सैनिक घडवता त्याबद्दल तुमचं परत एकदा अभिनंदन करतो. कारण हल्लीचा युग जर का पाहिलं हल्लीचा युग जर पाहिलं तर वेगवेगळ्या मुद्द्यावर आहे. सध्या मोबाईल इतका खोटं बोलायला लावतोय. पोरग जरी घरात असलं तरी आई म्हणते की नाही तो बाहेर गेलेला आहे मोबाईल विसरून गेलेला आहे. पण तुमच्या अकॅडमीमध्ये मोबाईलची सोय नाही त्याबद्दल परत एकदा तुमचं अभिनंदन करतो. कारण कसं आहे की.
पालक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो आज या प्रसंगी औचित्य परवा बुधवार सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा तारळेगावचे सुपुत्र सचिन जाधव सर संस्थापित जयहिंद करिअर अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
नमस्कार मी साक्षी भोसले. तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या संस्थेचा खास दिवस आहे. आता खास दिवस का? आपला वाढदिवस असल्यावर आपला दिवस कसा खास असतो? असतो की नाही? तसा आज आपल्या संस्थेचा वाढदिवस आहे. म्हणून आपल्यासाठी आजचा दिवस खास आहे. आज संस्थेला आठ वर्ष पूर्ण होऊन नव्या वर्षात आपण पदार्पण करीत आहोत. आयुष्यात.
सर्व मान्यवर भविष्यातले आर्मी सोल्जर्स पोलीस कॉन्स्टेबल आणि भावी अधिकारी या सर्वांचं जयहिंद करिअर अकॅडमीच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त मी जयहिंद अकॅडमीचा एक कार्यकर्ता म्हणून सहर्ष स्वागत करतो. आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण या ठिकाणी जयहिंद करिअर अकॅडमीच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर हा कार्यक्रम सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार होता पण काही तांत्रिक अडचणीमुळे हा कार्यक्रम दोन दिवस पुढे म्हणजे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला.
त्याचबरोबर जर आपण बघितलं तर जयहिंद करिअर अकॅडमी या संस्थेची स्थापना सोळा जुलै दोन हजार सतरा रोजी एक छोटंसं रोपटं लावून केली. आणि त्या रोपट्याचं आठ वर्ष प्रदीर्घ अशा वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आणि या आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीचा प्रत्येक सेकंदाचा साक्षीदार साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.
बघा आलेल्या पाहुण्याला वाईस खाकी अजून. अजून वाईस खाकी मटण खाकी. असं म्हणावं इतकी अजीर्णता मुलांच्या बाबतीत झाली. खरं तर बाळा मी मार्गदर्शन करणार नाही. मार्गदर्शन करायला सर एक वयोवृद्ध असावं लागतं अथवा ज्ञानवृद्ध असावं लागतं. माझं नाव समृद्धी असलं तर मी ज्ञानवृद्ध नाही आणि मला बाबा म्हणत असलं तर मी माता पिता पण नाही. तुमच्यासारख्याच एका ज्ञानपंढरीचा मी वारकरी आहे. त्या ज्ञानपंढरीच्या पांडुरंगाच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि सचिन जाधव सरांना धन्यवाद देतो की उशिरा का होईना मला तुमच्याशी मनोगत व्यक्त करायची संधी मिळाली. पाठीमाग तुम्हाला इथं कशासाठी बोलवलंय? त्या भगवंतानं ही दोघं नवपती पत्नी तुमच्यासाठी रक्ताचं पाणी का करतात? त्यातला भाव जर कळाला नाही तर मग सैराट जाळं धूर संकटच. नव्वद टक्के मी माफी मागतो इथली सगळी मुलं मुली चांगले एका अकॅडमीच्या सराचा मला फोन आला बाबा तुम्ही कुठे आहे? म्हणलं का हो? हो लवकर या. म्हणलं का? अहो म्हणलं कशी कशी अकॅडमी चालली? अहो लय पोरं आहे ती. म्हणलं किती? पाचशे. बरं मग काय झालं? अडचण काय? आज शंभर पोरं पोरी भरून. मी म्हणलं भरती झाल्या का? नाही नाही भुर. सांगण्याचं तात्पर्य आहे आम्हाला आमच्या जीवनामधला भाव जर कळाला नाही कशासाठी आम्ही इथं आलेलो आहोत? विश्लेषण करा. I I M Indian Institute of Management मध्ये एखादं प्रकरण देतात ते पोरग कलेक्टर झालं त्याला कारण त्याच्या आईचा झालेला अपमान त्याला सहन झाला नाही. बरोबर का चुकू? आता बरोबर म्हणली ना पुढचा प्रश्न उठ. उठ उठ तूच. उठा उठा. उठा उठा तुम्ही तुम्हीच. उठा उठा. नाही तुम्ही नाही माही नाही. ताई माई नाही ताई. हा. आता इथेच खाली बघा तिला हसू नका. ह्या ह्या करायचं नाही आलोच. बघा आता उलट झालं. त्या पोराच्या जागी तुम्ही आहे. आणि गावच्या तलाटीन बाईनं तुम्हाला तुमच्या आई देखत शिवी दिली. तुम्ही काय कराल? हम्म. बघा आता.
संध्याकाळी जेवायला या आखाडी करते म्हणा. बस दिदी खाली बस. हा. लय चेका तुम्ही. ज्ञानदेव उठा. ज्ञानेश्वर उठा. माऊली रामकृष्ण. सांगा तुम्ही काय कराल? तलाट्यानं बाईने न बाईने म्हणल्या उठला. तलाट्यानं त्यांच्यासाठी तलाठी तुमच्यासाठी तलाठी हा त्यानं तुम्हाला तुमच्या आई देखत शिवी दिली. काय करा? एका दगडात त्याचा मेंदू नाकातनं बाहेर काढून. खरं आहे की नाही? बसा. चाल पुढे चितड्या उडवीन राई राई एवढ्या. पुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे? शिवही ओलांडून तीरसे लगाम खेचा त्या घोडीचा राव टांग टाकुनी असे या खड्या तुम्ही अंगणी. मी मर्द मराठ्याचा बच्चा असे हे हाडही माझे लेचे पेचे नसे. या नसा नसातून हिंमत माझी वसे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंदड्या उडवीन राई राई एवढ्या.
बराच वेळ तुमच्याशी सुसंवाद साधावा परंतु वेळेचा विचार करता आपण हे करणं योग्य नाही हेही लक्षात येतं. समृद्धी बाबांची आणि माझी ओळख तसं पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षांपूर्वीची आहे. मी त्यांचा अमृता बोलते हा चित्रपट पाहिलेला आहे. खूप चांगला कलाकार या आपल्या मातीतला कलाकार आणि रांगडा कलाकार म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर आमचे मित्र सचिन देशमुख यांची कन्या काही दिवसापूर्वी नुकतीच या ठिकाणी अपघातानं निधन पावली. तर त्या संदर्भातून ते त्यांना भेटायला तिथं आले होते आणि मग त्यावेळी आम्ही एकमेकांना भेटलो होतो. अशा कलाकारांना भेटून खूप चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळते आणि त्यांनी तुम्हाला जे एक जळजळीत अंजन डोळ्यामध्ये घातलं ते खूप निश्चितपणे चांगलं आहे. आरची आणि परशा होऊ नका. आम्ही लहानपणी हायस्कूलमध्ये जायचो त्यावेळी त्या भिंतींवर सुविचार लिहिलेला होता की हिप्पी वाढवून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढवून विवेकानंद बना. आणि निश्चितपणे.
सामाजिक भान सुद्धा राखावं लागणार आहे. तर असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व सचिन जाधव सर संपर्कात आले आणि महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविकेंसाठी पहिल्या क्रीडा स्पर्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातारमध्ये राबवल्या आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सर महाराष्ट्रामध्ये याची दखल घेतली घेतली आणि आयुक्तालय स्तरावरती आपल्या या क्रीडा स्पर्धेचं महात्म्य पूर्ण राज्यभर पसरलं. ही खरंच एक खूप मोठी गोष्ट आहे. साठ वर्षाच्या महिला क्रिकेट खेळत होत्या.
आपण क्रिकेट खेळतो का हो? फक्त टीव्हीवर बघतो. पण आमच्या अंगणवाडीताई बॅट आणि बॉल घेऊन क्रिकेटच्या मैदानावरती उभ्या होत्या. साठ वर्षाच्या महिला खेळत होत्या. आणि त्यांना आजपर्यंत कधी न पाहिलेला असा भाग त्या ठिकाणी पाहायला मिळाला. असं एक आमच्या सहकार्याच्या दृष्टिकोनातून सचिन सरांनी खूप मोठं सहकार्य केलेलं होतं. अकॅडमीच्या पाठीमागच्या कार्यक्रमाला सुद्धा मी एकदा आलेलो.
टॉप मुलाला आपण स्वतःकडून एक वर्दी पूर्ण देणार आपण. किंवा मुलगी असो एक संस्थेत ध्येय आहे. तुमच्या अंगावरती वर्दी चढलीच पाहिजे. वर्दी विकत घेता येत नाही. ती मिळवता येते. त्याकडे मिळवायचे. त्या जोरावरती सगळ्यांनी पेटून उठायचे. आणि उठलंच पाहिजे. दुसरी गोष्ट आतापर्यंत बरेच उप उपक्रम केले. एक म्हणजे आमच्याकडे पूरग्रस्त आलेला. त्या त्या लोकांना पण जेवण म्हणा साड्या म्हणा कपडे बिपडे सगळे वाहून गेले त्यांचं. त्या लोकांना पण मदत केली. आज पुरस्कार संस्थेला एवढे पुरस्कार मिळाले त्याचं कारण एकच आहे कामाची पोच पावती. प्रत्येक जिल्ह्यात जाऊ द्या. धुळे असो नंदुरबार असो उस्मानाबाद असो लातूर असो बीड असो जालना असो इकडे कोल्हापूर असेल पाटणाचा असेल सातारा जिल्हा आपला असेल मुंबई पुणे असेल पालघर असेल ठाणा असेल या प्रत्येक जिल्ह्यातून मुलं मुली येत येत आहेत.
बेकार होते म्हणजे पैशा कुठनं ह्याच्या कुठनं. पण ते सावरायचं त्यातनं दोन्ही पण मुलांनी सावरलं. आणि परत आपलं ह्याचं म्हणजे असं करीत करीत बाहेर पडला तो. पुन्हा त्याचं सगळं व्यवस्थित चाललं. पण घरी नाही त्याचं वाईट म्हणजे दोन्ही पण मुलांचं माझ्या. कुठली वस्तू मिळाली नाही त्यासनी वेळेवर. पण.
एक सेकंद. सर उभं राहा. हे तुमचे कॅप्टन आहे बरोबर आहे? सचिन जाधव सर त्यांची आई त्यांची पत्नी बंधू त्यांच्या पत्नी हे सगळं परिवार आहे. हा परिवार आहे ना हे तुमचं खरं बघा तर प्रेरणास्थान आहे. तुम्ही सगळेजण स्कॉलर वॉरियर आहात. स्कॉलर वॉरियर बुद्धिमान योद्धे. स्कॉलर वॉरियर बुद्धिमान योद्धे आहे की नाही? मग तुम्हाला जर योद्धा बनवणारे जे तुमचे कॅप्टन आहेत वरिष्ठ आहेत त्यांना तुम्ही या कार्यक्रमाची सांगता होताना काय करायचं आहे?
सलट करायचे वंदना करायचे. वंदना कशी करणार? रायफल रायफल आहे तुमच्याकडं? आहे. ये रायफल आहे. चला हात वर करा. असे म्हणायचे तोंडाला. मी काय बोलतोय? नीट आहे असे करणे घे हेनरी योग्य आहात ना? मी बोलत नीट ऐका आणि पुढच्या वेळेला ते फॉलो करायचं आहे. अपने कॅप्टन केले सलामी देंगे सलामी दे. असं म्हणलं काय म्हणायचं? ढिसक्या ढिसक्या ढिसक्या. रेडी आवाज आला पाहिजे. सचिन जाधव सर अपने कॅप्टन केले सलामी देंगे सलामी दे. ढिसक्या ढिसक्या ढिसक्या. रामकृष्ण हरी, जय हिंद. या कार्यक्रमाला तुम्ही आला तुम्हाला सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
राम राम सर.
राम राम. अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन.
हम्म.
तुम्हाला कसं वाटलं आज?
एक नंबर कार्यक्रम झाला.
सगळ्यांचं मनोगत तुम्हाला सगळ्यांना आवडलं का?
हम्म, एक नंबर झाला.
जे जे अधिकारी होते त्यांनी योग्य असे मार्गदर्शन केलं का?
हम्म. हो
विद्यार्थ्यांमध्ये काय फरक होऊन जाणवतो जाणवतो का तुम्हाला फरक?
हो जाणवणार फरक.
नक्की.
हम्म जाणवलं.
बघा आपण हे उद्देश घेऊन का आपल्या अकॅडमीचा वर्धापन साजरा केला घेण्याचं कारण एकच आहे.
हम्म.
तुमच्यामध्ये चांगली गुणवत्ता निर्माण व्हावी म्हणून हा उपक्रम घेतलेला होता आज. आणि ह्या दृष्टिकोनामुळे आज जे काही विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील तो प्रत्येक ठिकाणी हा प्रसार झाला पाहिजे.
हम्म. हो होणार.
चांगला.
या
बरोबर ना?
हो.
या मार्फत तर होणार जास्त आता. सगळे विद्यार्थी बघतीलच.
यासाठी आपण हा उपक्रम म्हणजे उपक्रम आपण साजरा केलेला आहे.
हम्म. आम्ही जो व्हिडिओ केलाय तो पण बऱ्याच जणांना पा पाठवण्याचा प्रयत्न करीन. तुम तुम्हाला पाठवतो व्हिडिओ तुम्ही पण हे करा.
चालेल. जे जे गरजू म्हणजे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
हां हां पोचव. तर येतो मग आम्ही चला.
ओके जय हिंद.
जय हिंद.